श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. तुमची कोणतीही लहान असू द्यात किंवा मोठी असू द्यात किंवा एखादी तुमची मनोकामना असेल, त्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न केले पण काही केल्या तुमची ती इच्छा पूर्ण होत नसेल किंवा झाली नसेल, तर त्यासाठी या व्हिडिओमध्ये मी जी तुम्हाला सेवा सांगणार आहे, ही सेवा तुम्ही मनोकामनेसाठी केली तर 100% काय 1001% तुमची जीही कोणती इच्छा असेल, कठीणातील कठीण इच्छा असेल, ती नक्कीच पूर्ण होईल. सेवा काय करायची आहे की आपल्याला गणपती अथर्वशीर्षचे 11 आवर्तनं किंवा 21 आवर्तनं तुम्ही संकल्पयुक्त मी 21 दिवस रोज 21 आवर्तनं गणपती शीर्षचे घेईल किंवा मी 51 दिवस रोज 11 आवर्तनं गणपती अथर्वशीर्षची सेवा करेल या पद्धतीने, किंवा तुम्ही 11 दिवस 11 आवर्तनं गणपती अथर्वशीर्षची करेल या पद्धतीने तुम्ही संकल्प करू शकता. ही जी सेवा आहे ती तुम्ही कोणत्याही, आता प्रत्येक महिन्यामध्ये बघा 2 चतुर्थी येतात, एक विनायक चतुर्थी आणि एक संकष्टी चतुर्थी. तर ही सेवा जी आहे तर ती तुम्ही कोणत्याही विनायक चतुर्थीपासून सुरू करू शकता, कोणत्याही संकष्टी चतुर्थीपासून सुरू करू शकता किंवा जे आपले गणेश चतुर्थी असते, 10 दिवसाचा जो आपला गणपती उत्सव असतो तेव्हापासून सुरू करू शकता किंवा तुम्ही गणेश जयंती जी असते तर तेव्हापासून सुरू करू शकता. आता तुम्हाला चतुर्थीची वाट बघणं, जसं की तुम्ही आता व्हिडिओ आधीमध्ये बघितला आणि चतुर्थी त्या आठवड्यामध्ये नाहीये, पुढच्या आठवड्यामध्ये आहे, तर मग अशा वेळेला तुम्ही कोणत्याही बुधवारपासून या सेवेची सुरुवात करू शकता. महिला, पुरुष, मुलं, मुली अगदी कोणीही ही सेवा करू शकतं. ह्या सेवेसाठी असं काहीही नाही की ही सेवा यांनी करावी किंवा त्यांनी करावी. आणि सेवा अगदी आपल्या घरात बसून करायची आहे. अगदी तुम्ही सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही ही सेवा करू शकता. पण उत्तम वेळ सांगायची झाली तर अगदी सकाळी तुमची देवपूजा झाली आणि त्यानंतर तुम्ही लगेच ही सेवा केली तर अतिशय उत्तम. किंवा तुम्ही वर्किंग आहात, सकाळी तुम्ही स्नान वगैरे केलं, ही आपली सेवा करून घेतली आणि त्यानंतर तुम्ही आपल्या ऑफिसला कामाला निघून गेला तरीही चालेल. त्यानंतरची दुसरी उत्तम वेळ म्हणजे संध्याकाळी जेव्हा दिवे लागणीला आपण देवाजवळ दिवा लावतो त्यावेळेला ही सेवा केली तरीही चालेल. या दोन वेळेला शक्य नसेल तर अगदी तुमच्या वेळेनुसार तुम्ही ही सेवा करू शकता. यासाठी कोणतीही पूजा मांडणी वगैरे काहीही नाहीये. देवघरासमोर बसायचं आहे, देवासमोर दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि ही सेवा करायची आहे. ही सेवा करण्यासाठी काही नियम सुद्धा आहेत, तेही आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता आपण बघूया की आबालवृद्धांचा लाडका असलेल्या गणपती बाप्पांचा गणेश उत्सव जेव्हा असतो तेव्हा गणेशाचे नामस्मरण, आराधना, जप, उपासना करण्यासाठी चतुर्थी ही तिथी जी आहे ती उत्तम मानली जाते. प्रत्येक मराठी महिन्याच्या शुद्ध पक्षात आणि वद्य पक्षात चतुर्थी तिथी येते. या दोन्ही पक्षातील चतुर्थीला गणपतीची उपासना केली जाते. एक चतुर्थी जी आहे ती आपण विनायक चतुर्थी म्हणून ओळखतो आणि दुसरी तिथी चतुर्थी जी आहे ती आपण संकष्टी चतुर्थीमधून म्हणून ओळखतो. महिन्यात ज्या दोन चतुर्थी येतात त्यांच्यासाठी.
तर गणपती उपासकांसाठी वर्षभरातील 3 तिथी सर्वाधिक महत्त्वाच्या आणि गणपती नामस्मरण, उपासना, आराधनेसाठी सर्वोत्तम मानल्या जातात. त्यापैकी एक म्हणजे भाद्रपद महिन्याच्या शुद्ध पक्षातील चतुर्थी म्हणजेच आपली गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीपासून 10 दिवसांचा गणेशोत्सव सुरू होत असतो. देशभरातील गणेश भक्त या दिवसात पार्थिव गणपती पूजन करतात. प्रत्येक घरातील मान्यता आणि परंपरानुसार 1.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस किंवा 10 दिवसांचा गणपती असतो. गणेशाच्या आराधना उपासनेसाठी कोणतीही तिथी असो, त्या दिवशी गणपतीचे विविध श्लोक, स्तोत्र, आरत्या म्हटल्या जातात. यापैकी सर्वात महत्त्वाचे मानले जाते ते म्हणजे गणपती अथर्वशीर्ष. अनेक गणेश भक्त दररोज प्रत्येक चतुर्थीला, संकष्ट चतुर्थीला, गणेश चतुर्थीला किंवा गणेश चतुर्थीला अशा अनेक विविध वेळेला गणपती अथर्वशीर्षाचे पठण करत असतात किंवा गणपतीला गणपती अथर्वशीर्ष म्हणत अभिषेक सुद्धा करत असतात. तर गणपती अथर्वशीर्ष हे एक उपनिषद आहे. ते अथर्ववेदाशी संबंधित आहे. यामध्ये गणेश विद्या सांगितलेली आहे. गणेशाच्या उपासकांमध्ये या उपनिषदाला विशेष महत्त्व आहे. अथर्वशीर्ष हे गणक ऋषी यांनी लिहिले आहे. थर्व म्हणजे चंचल आणि अथर्व म्हणजे स्थिर, शीर्ष म्हणजे मस्तक. ज्याच्या पठणामुळे बुद्धीला स्थिरता येते असे उपनिषद म्हणजे अथर्वशीर्ष होय, असा याचा अर्थ लावला जातो. यात प्रथम गणपतीच्या सगुण ब्रह्माची उपासना सांगून शेवटी गणपती म्हणजेच परब्रह्म होय असे म्हटले आहे. गणपती हा 3 देहांच्या पलीकडचा असला तरी गम हे त्याचे तांत्रिक शरीर आहे आणि तोच त्याचा महामंत्रही आहे. गणपती हा विश्वाचा आधार असून तो ज्ञान आणि विज्ञानमय आहे. व्रातपती शिवाचा गणांचा अधिपती असा असलेल्या गणपतीला यामध्ये नमस्कार केलेला आहे. यानंतर याची फलश्रुती सांगितली जाते. या उपनिषदाचे 1000 वेळा पठण केल्याने जे हवे ते प्राप्त होईल असे म्हटले जाते. अथर्वशीर्ष अगदी संथपणे एका गतीत म्हणायचं असतं. अथर्वशीर्ष म्हणताना उच्चार हे अगदी स्पष्ट असावेत, हे काही नियम आहेत. अथर्वशीर्ष पठण भावपूर्वक म्हणजे त्याचा अर्थ समजून केले पाहिजे. जेव्हा एकापेक्षा अधिक वेळा हे अथर्वशीर्ष म्हणायचे असेल, जसं की आपण संकल्पयुक्त रोज 11 आवर्तनं आपल्याला घ्यायचे आहेत किंवा रोज 21 आवर्तनं तुम्हाला घ्यायचे आहेत, म्हणजे 21 वेळा रोज तुम्हाला 21 दिवस गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं असेल किंवा रोज 11 वेळा तुम्हाला 11 दिवस गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं असेल, तर तेव्हा वरदमूर्तये नमः इथपर्यंतच आपल्याला म्हणायचं आहे, कारण यापुढे त्याची फलश्रुती देण्यात आलेली आहे. आणि फलश्रुती समजा तुम्ही रोज 11 वेळा अथर्वशीर्ष म्हणण्याचा संकल्प केलेला आहे तर 10 वेळा आपल्याला फक्त वरदमूर्तये नमः इथपर्यंत गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे आणि 11व्या वेळेस आपल्याला अगदी शेवटपर्यंत म्हणजे संपूर्ण अथर्वशीर्षचं पठण करायचं आहे. अथर्वशीर्षाच्या आधी देण्यात आलेला शांती मंत्र प्रत्येक पठणापूर्वी न म्हणता अगदी फक्त पहिल्यांदा जेव्हा आपण गणपती अथर्वशीर्ष म्हणणार आहोत त्याच वेळेला म्हणायचं आहे. म्हणजे रोज जेव्हा तुम्ही पहिल्यांदा गणपती अथर्वशीर्ष म्हणाल पहिल्या वेळेसचं तेव्हाच ते म्हणायचं आहे, त्याच्यानंतर मग आपल्याला म्हणायचं नाहीये. अथर्वशीर्षाची 21 आवृत्ती म्हणजे एक अभिषेक होय. जेव्हा आपण 21 वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणतो तर त्यावेळेला 21 वेळा म्हणून झाल्यानंतर आपण एक अभिषेक केला आहे 21 वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणून, याचं जे पुण्यफळ आहे ते आपल्याला मिळतं. गणपती अथर्व म्हणण्यापूर्वी स्नान करावं, स्वच्छ धुतलेली वगैरे कपडे घालावीत, धूत वस्त्र असतील तर अतिशय उत्तम. अथर्वशीर्षाचा पाठ करताना धूतवस्त्राची घडी, मृगाजीन, धाबळी किंवा दर्भाची चटई यांचा उपयोग करावा. धूतवस्त्र म्हणजे काय की एखादा नवीन कपडा जो की धुतलेला नाहीये त्याला धूतवस्त्र म्हटलं जातं. तर असा एखादा तुमच्याकडे काही असेल साडी वगैरे तर त्याची घडी घालून किंवा एखादं ब्लाऊज पीस असेल मोठं त्याची घडी घालून त्याच्यावर बसून आपल्याला हे जे आहे गणपती अथर्वशीर्षचे पाठ करायचे आहेत. हे जर नसेल तर अगदी आपण बघा आता रोज देवपूजा करण्यासाठी जे आपण आसन वापरतो तर ते आसन वापरलं तरीही चालेल. अथर्वशीर्षचा पाठ करताना मांडी पालटावी लागू नये याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. म्हणजे जेव्हा आपण मांडी घालून बसतो तर एका पायाला कळ लागली म्हणून आपण काय करतो की हा पाय पुढे, तो पाय मागे, तो पाय मागे, हा पाय पुढे मांडी घालताना करतो. तर याच्यामध्ये सांगितलं जातं की तशी मांडी पालटू नये. सुरुवातीला तुम्ही जसे बसलेले आहात तसंच तुम्ही 11 पाठ होईपर्यंत किंवा 21 पाठ होईपर्यंत बसावं असं सांगितलं जातं. पण शेवटी बघा आपल्या शरीराची काळजी घेऊन आपल्याला करायचं आहे. त्रास वगैरे झाला तर आपण करू शकतो, पण गरज नसेल तर करण्याची गरज नाही. आणि तुम्हाला जमिनीवर वगैरे बसता येत नसेल तर अगदी तुम्ही खुर्चीवर वगैरे बसून गणपती अथर्वशीर्षचे पाठ केले तरीही चालतील. शेवटी काय बघा, देवाला आपली भक्ती महत्त्वाची आहे, आपली सेवा महत्त्वाची आहे. त्याचबरोबर गणपती अथर्वशीर्षचे पाठ करताना आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून बसायचं नाहीये. दक्षिण दिशा सोडून इतर कोणत्याही दिशेला आपण तोंड करून बसलं तरीही चालेल, काही हरकत नाही. गणपती अथर्वशीर्ष म्हणण्याला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला आपल्या घरातील जे मोठी मंडळी असतील त्यांना नमस्कार करायचा आहे, देवांना नमस्कार करायचा आहे, आपल्या गुरूंचा फोटो असेल, आपल्या गुरूंची मूर्ती असेल त्यांना नमस्कार करायचा आहे, कुलदेवी कुलदैवत यांना नमस्कार करायचा आहे आणि मग गणपती अथर्वशीर्ष म्हणायला सुरुवात करायची आहे. त्याचबरोबर गणपती अथर्वशीर्ष आपण म्हणण्यापूर्वी, सुरुवात करण्यापूर्वी गणपतीला हळद कुंकू अर्पण करायचं आहे, लाल फूल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर 21 दुर्वांची जुडी जर मिळाली तर ती सुद्धा नित्यनियमाने रोज तुमची जी सेवा आहे, जो संकल्प आहे तोपर्यंत तुम्हाला नित्यनियमाने रोज अर्पण करायचं आहे. आणि गणपती अथर्वशीर्षचं पठण करून झाल्यानंतर कमीत कमी गुळ खोबऱ्याचा का होईना गणपती बाप्पांना नैवेद्य जो आहे तो रोज आवर्जून दाखवायचा आहे. तेही शक्य नसेल तर अगदी साखर, खडीसाखर किंवा एखाद्या फळाचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. तर या पद्धतीने हे काही नियम आहेत.